फुलंब्री तहसील कार्यालयाच्या सभागृहात सर्व विभागाच्या कामकाजाचा आढावा बैठक खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी शुक्रवारी 6 सप्टेंबरला घेतली. यामध्ये जलजीवन मिशन, रोजगार हमी योजना कामाच्या तक्रारींचा पाढा अनेकांनी वाचला. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर समोरासमोर आरोप यावेळी करण्यात आले. आढावा बैठकीमध्ये तहसील, पंचायत समिती, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, महिला आणि बालकल्याण विभाग, आरोग्य विभाग, नगरपंचायत, कृषी विभाग, पोलीस ठाणे, शिक्षण विभाग आदींसह इतर सर्व शासकीय कार्यालयांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक घेण्यात आली. बालविकास प्रकल्प अधिकारी विनोद हटकर, जलजीवन मिशनचे भाऊसाहेब शेळके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसन्ना भाले या विभाग प्रमुखांनी या आढावा बैठकीस दांडी मारली. यांना नोटिसा बजावण्याचे आदेश खासदार डॉक्टर काळे यांनी दिले. या बैठकीत अधिकाऱ्यांवर आरोप करणारे सामान्य शेतकरी कमी आणि राजकीय पदाधिकारी जास्त दिसून आले. प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.